Majha Solapur news channel.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराच्या विजयासाठी राष्ट्रवादीची संपूर्ण ताकद उभी करावी, यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी मुंबई येथील देवगिरी बंगला येथे सोलापुरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीदरम्यान केल्या. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटातील सोलापुरातील राष्ट्रवादीच्या प्रमुख पदाधिकारी तसेच प्रदेश पदाधिकारी यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या समवेत बैठक झाली. यावेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राष्ट्रवादी पक्षाचे समन्वयक यशवंत माने, मावळचे आमदार सुनील शेळके, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे, माजी आमदार रवी पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी सोलापूर शहराध्यक्ष संतोष पवार, कोषाध्यक्ष तथा प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, सहकोषाध्यक्ष श्री बोरगे, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक गणेश पुजारी, लतीफ तांबोळी, सेक्रेटरी प्रमोद भोसले, सोमनाथ शिंदे, विशाल बंगाळे आदींची या बैठकीस उपस्थिती होती. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष संघटनात्मक मजबूतीकरण करणे व राष्ट्रवादी पार्टीचा विस्तार करावा, तसेच महायुतीच्या उमेदवाराच्या विजयासाठी आपण सर्वांनी कामाला लागून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणा, अशा सूचना देखील यावेळी पवार यांनी केले. यावेळी सोलापूर शहरातील विविध अडचणी व समस्या संदर्भात किसन जाधव यांच्यासह उपस्थित पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या समवेत चर्चा केली. सोलापूर शहर पक्ष संघटनेबाबत विस्तृतपणे चर्चा यावेळी करण्यात आली. तसेच यावेळी सोलापूर शहर कार्यकारिणीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सहमती दिली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.